दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसने डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेसमधून देखील नाराजी मोठ्या प्रमाणात आता व्यक्त होऊ लागली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्या निवासस्थानाजवळ कार्यकर्त्यांनी एकत्रित येत घोषणाबाजी करीत उमेदवारी बदलण्याची मागणी केली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी समोर आली आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यानंतर आता कार्यकर्त्यांमधून देखील नाराजी समोर येत असून कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्या निवासस्थानाजवळ एकत्रित येत घोषणाबाजी करत उमेदवार बदलण्याची मागणी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून काम करणाऱ्या निष्ठावंतांना डावलून बाहेरचा उमेदवार धुळे लोकसभा मतदारसंघात देण्यात आला असून आम्ही त्यांचा प्रचार न करता तटस्थ राहण्याची भूमिका घेऊ, अशी प्रतिक्रिया यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
मी शिंदखेडा तालुक्यात प्रामाणिक कार्यकर्ता काँग्रेसचा आहे आणि श्यामदादा निष्ठावंत असे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे. धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवली, श्यामदादांमुळेच ती जिवंत राहिली. तरी पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करून जे नीतिमान माणसं आहेत, जे एकनिष्ठ आहेत, अशा माणसांना तिकीट द्यावं आणि त्याचा जो फेरविचार करावा. हे तिकीट जे दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाहीत आणि हे तिकीट धुळे जिल्ह्याचं काँग्रेस कमिटीने श्याम सनेर यांनाच देण्यात यावं. त्या श्याम सनेर यांना आम्ही शिंदखेडा तालुक्यातनं भरभरून अशी मतं देऊ, त्याच्यात काही शंका राहणार नाहीत, हे एवढं मी बोलतो.
धुळे लोकसभा मतदारसंघात पैसे असणाऱ्या उमेदवाराला मतदार विजयी करत नाहीत, तर सर्वसामान्य उमेदवाराला विजयी करतात. यामुळे काँग्रेसने निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यास निश्चित काँग्रेसचा विजय होईल. पक्षश्रेष्ठींनी याबाबत निर्णय न घेतल्यास आम्ही कठोर भूमिका घेऊ, अशी प्रतिक्रिया देखील यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.